हॅलो फ्रेंड्स, आज एक आयडेंटिकल कॅलेंडर किंवा सारखंच कॅलेंडर हा कन्सेप्ट आपण या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपण अ, समजून घेणार आहेत. प्रामुख्याने युपीएससी आणि एमपीएससी मध्ये देखील हा प्रश्न विचारला जातो. तर एकवीस डिसेंबरला तुमची जी कंबाईनची पूर्व परीक्षा होणार आहे त्या अनुषंगाने या परीक्षा या प्रश्नामध्ये तुम्हाला नक्कीच इंटरेस्ट घ्यायला पाहिजे. रिपीटेड कॅलेंडर किंवा सेम कॅलेंडर, तर लक्षात घ्या, लीप वर्ष जे असतं, लीप वर्षाचं रिपीटेड कॅलेंडर, आयडेंटिकल कॅलेंडर दर अठ्ठावीस वर्षानंतर येतं. म्हणजे मला असं म्हणायचं बघा, दोन हजार चार हे लीप वर्ष आहे. या लीप वर्षाच्या सारखंच कॅलेंडर कधी येईल तर ते अठ्ठावीस वर्षानंतर येईल. म्हणजे दोन हजार बत्तीस मध्ये ते कॅलेंडर तुम्हाला दोन हजार चार आणि दोन हजार बत्तीस याचं कॅलेंडर अगदी सारखं असेल. पहिली फर्स्ट जानेवारी टू थर्टी फर्स्ट डिसेंबर पर्यंत सारखेच वार येतील. आणि हे तुम्ही कॅलेंडरच्या मद कॅलेंडरच्या हेल्पने तुम्ही ते व्हेरीफाय करू शकता. एक जानेवारी, फर्स्ट जानेवारी दोन हजार चार बघायचा कॅल्क्युलेटर तुमच्या व्हर्च्युअल कॅलेंडरमध्ये, आणि पुन्हा first Jan two thousand thirty two पण बघायचं. हे दोघं दिवस सारखेच असतील म्हणजे त्यांचं कॅलेंडर हे सारखं असणार आहे. आता पुढचं बघा, लीप वर्षानंतर येणारं लगेचचं वर्ष म्हणजे दोन हजार पाच हे लीप वर्षानंतर येणारं लगेचचं वर्ष आहे, तर ते सहा वर्षानंतर रिपीट होतं. म्हणजे दोन हजार पाचचं रिपीटेड कॅलेंडर दोन हजार अकरा मध्ये आलं होतं. नंतरचे दोन वर्ष आहेत म्हणजे लीप इयर अधिक दोन आणि लीप इयर अधिक तीन हे अकरा अकरा वर्षानंतर रिपीट होतात. हे किती वर्षानंतर रिपीट होतात? अकरा वर्षानंतर हे दोघं कॅलेंडर रिपीट होतात. आणि हा कन्सेप्ट इतका सुंदर आणि साध्या पद्धतीने आपण आपल्याला या चार्टच्या माध्यमातून शिकता येतो की आपण सहज काही सेकंदात त्याची उत्तरं देऊ शकतो. म्हणजे समजा मी जर विचारलं तुम्हाला दोन हजार अठरा हे वर्षाचं सारखंच रिपीटेड कॅलेंडर कधी आलं असेल. आता हा दोन हजार सोळा अधिक दोन आहे, दोन हजार याच्या पूर्वीचं लीप वर्ष दोन हजार सोळा आहे, म्हणजे लीप वर्ष अधिक दोन असेल तर याचं कॅलेंडर अकरा वर्षानंतर आलं असेल, म्हणजे दोन हजार एकोणतीस मध्ये दोन हजार अठरा सारखंच कॅलेंडर त्या ठिकाणी असणार आहे. तर तुम्ही नक्की हे व्हेरीफाय करा, हा चार्ट फार सुंदर आहे आणि हे स्वतः तुम्ही करून बघा. म्हणजे मागच्या एका परीक्षेमध्ये युपीएससीच्या एक्झाममध्ये विचारलं गेलं होतं आणि तोच प्रश्न मी तुम्हाला आता दिलेला पण आहे की दोन हजार पंचवीस रिपीटेड कॅलेंडर कधी येणार आहे. तर दोन हजार पंचवीस हे दोन हजार चोवीस नंतर लगेच येणार वर्ष आहे. दोन हजार चोवीस हे लीप वर्ष होतं म्हणून याची पुनरावृत्ती सहा वर्षानंतर होणार आहे. म्हणजे दोन हजार एकतीस मध्ये हे कॅलेंडर त्या ठिकाणी दोन हजार पंचवीस सारखंच असणार आहे.
तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी आणि शॉर्टकट ट्रिकसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी जे परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत, गणित आणि बुद्धिमत्तेची भीती बाळगू नयेत, त्यांच्यापर्यंत शेअर करा. All the best. Thank you very much. Bye bye..